मुंबई जिथे पाऊस पडला की हमखास वाहतूक कोंडी होते, जणू पाऊस आणि वाहतूक कोंडी एकमेकांचे सोबतीच आहेत. पण आता याच पावसाने मुंबईच्या नव्या भुयारी मेट्रोला गिळलंय. तेहतीस कोटीहून अधिक रुपये खर्चून बांधलेला AquaLine मुंबई मेट्रोचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प पावसाच्या पहिल्याच हल्ल्यात अयशस्वी ठरलाय. पाऊस पडल्यानंतर वरळी मेट्रो स्थानकात पाणी शिरलं, मेट्रो सेवा ठप्प झाली आणि मुंबईकरांची दैनंदिन धावपळ थांबली. कामाला जाणारे चाकरमानी, शाळेत जाणारे मुलं, सर्वांचीच तारंबळ उडाली. काय आहे हा सगळा प्रकार आणि या समस्येमागचं कारण काय आहे याबद्दल सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मुंबईत सुरू असलेल्या जोरदार पावसाने हाहाकार माजवलाय आणि याचाच फटका बसला तो म्हणजे मुंबई मेट्रोच्या नव्या ॲक्वा लाईनला. मुसळधार पावसामुळे वरळी मेट्रो स्थानकात पाणी शिरलं, ज्यामुळे मेट्रो सेवा काही काळ विस्कळीत झाली. मुंबई मेट्रोची AquaLine ही शहरातली पहिली संपूर्ण भुयारी मेट्रो लाईन आहे, जी आरे ते वरळी पर्यंत जाते. तेहतीस पूर्णांक पाच किलोमीटर लांबीच्या या मार्गावर सत्तावीस स्थानकं आहेत, त्यापैकी सव्वीस स्थानकं हे भुयारी आहेत. या प्रकल्पावर तब्बल तेहतीस कोटीहून अधिक रुपये खर्च झालेत आणि हा मुंबईकरांसाठी एक जलद आणि आधुनिक प्रवासाचा पर्याय मानला जात होता. मात्र पहिल्याच मोठ्या पावसात वरळी स्थानकात पाणी शिरलंय आणि मेट्रोच्या सेवेवर याचा परिणाम झालाय. प्रवाशांना स्थानकात अडकून राहावं लागलं आणि काहींना बाहेर पडण्यासाठी बराच वेळ वाट पाहावी लागली. भुयारी मेट्रोतून वरळीत आलेल्या प्रवाशांनी दिलेल्या माहितीनुसार मेट्रोमध्ये अधिक प्रवासी नव्हते, परंतु मेट्रोतून बाहेर पडल्यानंतर स्थानकाचे एखाद्या तलावात रूपांतर झाल्याचं दिसत होतं. मेट्रोचे दरवाजे उघडल्यावर स्थानकाचे पाणी मेट्रोतही शिरले. यानंतर बाहेर पडल्यानंतर स्वयंचलित जिने बंद होते. स्वयंचलित जिन्याच्या दोन पायऱ्या बुडतील एवढं पाणी त्या ठिकाणी साचलं होतं. यानंतर स्थानकातील वरच्या मजल्यावर जाताना पायऱ्यांवरून अगदी धबधब्यासारखं पाणी स्थानकात जात होतं. वरच्या मजल्यावर आल्यानंतर सगळीकडे चिखल साचला होता. वेफर्सची पाकिटं, बाटल्या असा सगळा कचरा त्या पाण्यासोबत स्थानकात आला होता, अशी माहिती मेट्रोतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी दिली आहे. आता प्रश्न असा आहे की इतक्या आधुनिक तंत्रज्ञानाने बांधलेल्या भुयारी मेट्रोमध्ये पाणी कसं शिरलं? ॲक्वा लाईनचं बांधकाम दोन हजार सोळा मध्ये सुरू झालं होतं आणि यामध्ये मिठी नदी खालून एकशे सत्तर मीटर लांबीचा बोगदा देखील बांधण्यात आला होता. हा बोगदा नदीच्या पात्राखाली पंधरा ते वीस मीटर खोल आहे. तरीही पावसाळ्यात पाणी शिरण्याची समस्या का निर्माण झाली हा प्रश्न उपस्थित होतोय. तर लोकमतच्या वृत्तानुसार याचं मुख्य कारण आहे मुंबईतील पाण्याचा निचरा करणाऱ्या व्यवस्थेची कमतरता आणि बांधकामातील संभाव्य चुका. होय, वरळी स्थानकात पाणी शिरण्याचं कारण म्हणजे पावसाचं पाणी व्यवस्थित न निघाल्याने ते स्थानकात शिरलं. मुंबईत पाणी तुंबण्याचा प्रश्न आधीपासूनच गंभीर आहे. नाल्यांची नियमित सफाई न होणं, बांधकामादरम्यान योग्य नियोजन न करणं आणि पावसाच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी अपुरी व्यवस्था ही यामागची मुख्य कारणं आहेत. याशिवाय मेट्रोच्या बांधकामादरम्यान पाणी अडवणारी यंत्रणा, म्हणजे ज्याला आपण वॉटरप्रूफिंग म्हणतो, ती योग्यरित्या लागू झाली नसेल असा अंदाजही यावेळी व्यक्त केला जातोय. या घटनेचा सर्वात जास्त त्रास सामान्य मुंबईकरांना झालाय. सकाळी आणि संध्याकाळी मेट्रोवर अवलंबून असणाऱ्या प्रवाशांना या विस्कळीत सेवेमुळे मोठी अडचण झाली आहे. पावसामुळे आधीच रस्त्यांवर पाणी साचलेलं असताना मेट्रो सेवाही बंद पडल्याने मुंबईकरांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. आणि आता पावसाळ्याची सुरुवातच अशी झाली आहे तर पुढे काय होणार असा प्रश्न आता मुंबईकरांना पडलाय. Mumbai metro rail corporation limited म्हणजेच M M R C L ने या घटनेची दखल घेतली आहे. त्यांनी तातडीने पाणी काढण्यासाठी पंपांचा वापर केलाय आणि सेवा पुन्हा सुरळीत करण्याचे प्रयत्न देखील केले. पण मुंबईकरांचा आता प्रश्न आहे की इतक्या महागड्या आणि आधुनिक प्रकल्पात अशा समस्या का उद्भवतायत? गेल्या वर्षी आरे सबवेमध्ये जेव्हा पाणी साचलं तेव्हा झालेल्या टीकेनंतरही एम एम आर सी एल ने त्यातून काही धडा घेतला नाही का? आणि आता अगदी पावसाळ्याच्या तोंडावर या समस्येचं निवारण ते कसं करणार आहेत असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे आगामी काळात M M R C L यावर काय उपाययोजना करणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.